श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांना माझा नमस्कार. मित्रांनो, आज आपण काली मातेचे रुद्र स्वरूप, भीतीच्या जागृतीमागील आध्यात्मिक अर्थ समजून घेणार आहोत. पण त्या अगोदर आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला एक सबस्क्राईब नक्की करा, म्हणजे अशा नवीन नवीन माहिती आपल्यापर्यंत लगेच पोहोचेल. काली माता कोण आहे? काली माता म्हणजे काळाची देवी. काळ म्हणजे वेळ, मृत्यू, परिवर्तन. काली माता ही काळावर अधिराज्य करणारी आहे. ती काळालाच गिळणारी शक्ती आहे, म्हणूनच ती काली काली म्हणून ओळखली जाते. तिचं स्वरूप अत्यंत भीषण, रौद्र आणि धाडसी वाटतं. काळा वर्ण, मोकळे केस, रक्ताने माखलेला चेहरा, गळ्यात नरमुंडाची माळ आणि हातात कटलेले शिरं. पण हे स्वरूप फक्त बाह्य स्वरूप आहे. त्यामागे अतिशय गूढ आणि गहन आध्यात्मिक अर्थ आहे, तो आपण समजून घेऊ. काली मातेच्या रौद्र स्वरूपामागे काय अर्थ आहे हे आपण पाहूयात. काली मातेचं रौद्र स्वरूप म्हणजे अहंकाराच अहंकाराचा नाश करणारी शक्ती. माणसाच्या मनातील अहंकार, लोभ, मोह, क्रोध, मत्सर यांचा नाश करणारी ती शक्ती आहे. त्यामुळेच तिचं रूप भयंकर आहे, जे आपल्या आतल्या वाईट गोष्टींना भस्म करते. माया आणि अंधश्रद्धेवर विजय. तिचं काळं रूप म्हणजे माया आहे आणि काली ही अज्ञानाचा नाश करणारी देवी आहे. विनाशातूनच सृष्टीची निर्मिती होते. तिचं रूप भस्म करणारी शक्ती दाखवते, पण प्रत्येक विनाशानंतरच नव्या सृष्टीची निर्मितीही होते. म्हणून ती नाशाची देवी असूनही सृजनशीलतेची जननी पण आहे. काली मातेची भीती का वाटते? तिचं रूप मानवी कल्पनांना भयंकर वाटत असतं, पण ती भीती आत्मनिरीक्षणासाठी गरजेची आहे. तिच्या चरणावर आपलं सर्वस्व अर्पण केलं, तिला जर शरण गेलं तर तिचं स्वरूप भयमुक्तीमध्ये रूपांतरित करते. भीती ही आत्म्याच्या प्रगतीसाठी एक पायरी आहे. काली ही भीतीरूपाने आपल्या मनात प्रवेश करते आणि आपल्या आत दडलेल्या सत्याला उघड करते. भीतीची जागृती म्हणजे काय? भीतीपासून पळणं नाही, तर तिचा सामना करणं होय. भीतीमधून आत्मशुद्धी होते. मृत्यूच्या कल्पनेवर मात करून अमरत्वाचा बोध होतो. काली ही त्यासाठी आपल्याला मदत करते. तिच्या स्वरूपात भीतीची देवी असूनही ती मुक्तीची देवी पण आहे. काली मातेची पूजा का करावी? आपल्या जीवनातील अडचणी, मानसिक चिंता, नकारात्मकता दूर करण्यासाठी ही काली मातेची लोक पूजा करतात. यामुळे आत्मबळ, संयम, निर्भयता आणि अष्टसिद्धी प्राप्त होते. अंतर्मनातील शंका, भयग्रस्त विचार दूर होतात.
ध्यान, साधना आणि स्वचिंतन यातही माणसाची प्रगती होते. साधकांसाठी काली मातेचं महत्त्व काय ते आपण पाहूयात. ती ध्यानात अंतर्मनाचा अंधार दूर करते. शक्तिपाताची देवी म्हणूनही ती साधकाला ऊर्जित करत असते. मन आणि इंद्रियावर नियंत्रण आणण्यास ती आपली मदत करते. काली मातेची प्रतिमा आणि त्याचा गूढार्थ आपण समजून घेऊ. तिचं काळं रूप म्हणजे अज्ञान, माया, मृत्यू याचा अंत आहे. मातेचे मोकळे केस म्हणजे परंपरेपासून मुक्तता व स्वतंत्रता होय. मातेची रक्ताने माखलेली जीभ म्हणजे अहंकार आणि हिंसेवर विजय मिळवणे असा होतो. नरमुंडाची माळ म्हणजे विचारांची निर्मिती आणि वाईट शक्तीचा विनाश करणे होय. कटलेली शिरा म्हणजे याचा अर्थ अहंकाराचा नाश करणे असा होतो. काली मातेचं रौद्ररूप फक्त भीतीदायक नसून आत्मज्ञान, मुक्ती आणि निर्भयतेचं प्रतीक पण आहे. तिच्या पूजेमुळे आपण आपल्या भीतीवर विजय मिळवू शकतो आणि आत्मप्रबोधनाच्या वाटेवर पुढे जाऊ शकतो. काली माता म्हणजे भीतीची जागृती, जी शेवटी स्वओळखीच्या प्रकाशाकडे नेते. मित्रांनो, काली मातेचा खरा अर्थ म्हणजे वाईट गोष्टीवर सत्याचा विजय मिळवणे आणि मातेचा मनापासून धावा केल्यास आपण कितीही मोठ्या संकटात असो, माता त्यातून आपल्याला बाहेर पडण्याचा मार्ग नक्कीच दाखवते. मित्रांनो, जर तुम्हाला ही माहिती महत्त्वपूर्ण वाटली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या देवभक्ती चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका आध्यात्मिक प्रवासात. धन्यवाद.